Gondia जिल्ह्यात Gondia आणि तिरोडा या दोन नगर परिषद आणि गोरेगाव आणि सालेकसा या दोन नगरपंचायतीकरिता दोन डिसेंबरला मतदान होणार असून शिवसेना शिंदे गट सर्वच ठिकाणी आपले उमेदवार लढवत आहे. निवडणुकीच्या प्रचारासाठी मंगळवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गोंदियात प्रचार सभा घेतली. यावेळी एकनाथ शिंदे यांनी इतर पक्षांच्या उमेदवारांचा चांगलाच समाचार घेतला.
आयुष्यामध्ये बदल घडवायचा असेल, जसं लाडकी बहीण योजना आपल्याला मिळाली तसं आपल्या गोंदियाचा विकास करायचा असेल, आपल्या मुलाबाळांचं भवितव्य बदलायचं असेल, चांगलं शिक्षण, आरोग्य, रस्ते, पाणी, दिवाबत्ती, उद्यान, मैदान सगळं जर पाहिजे असेल तर माझ्या लाडक्या बहिणींना एकच विनंती, तुम्ही जसं विधानसभेमध्ये आपल्या घरच्या सर्व मंडळींना, आमच्या लाडक्या भाऊ दाजींना सांगितलं की आता आम्ही बिलकुल ऐकायचं नाही, तेच काम तुम्हाला या गोंदियाच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये दोन तारखेला करायचं आहे. धनुष्यबाणा समोरचं बटन दाबायचं आहे आणि धनुष्यबाणाला विजयी करायचं आहे, ही विनंती आपल्याला करतो. आणि तुम्ही जे जे सांगाल ते यापुढे या नगरासाठी नगर विकास खात्यातून काही निधी कमी पडू देणार नाही, हा शब्द तुमच्या भावाचा.